तासगाव आगाराच्या चालू एसटी बसचे चाक तुटून पडले. चाळीस ते पन्नास प्रवाशांचे प्राण धोक्यात, मोठा अनर्थ टळला.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
नाशिकहून तासगावकडे धावत असलेल्या तासगाव आगाराच्या एम एच दहा डी टी अडतीस नव्वद या एस टी बसला वडगाव हवेली येथे भयानक प्रकार घडला. एस टी रस्त्यावरून धावत असताना अचानक बसचे चाक तुटून पडल्याने चाळीस ते पन्नास प्रवासी घाबरून गेले. नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आतील प्रवाशांना काही झाले असते तर असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेमुळे एस टी महामंडळाच्या देखभालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक आगारातून निघालेली ही एस टी बस तासगावच्या दिशेने येत असताना वडगाव हवेली परिसरात पोहोचली होती. तेवढ्यात चालू असताना बसचे एक चाक तुटून खाली पडले. प्रवासी घाबरून ओरडत होते आणि बस थांबवण्यासाठी चालकाने खूप प्रयत्न केले. शेनोली स्टेशनच्या एरियामध्ये हा प्रकार घडला असल्याने प्रवाशांना तात्पुरते सुरक्षित स्थळी उतरवण्यात आलं. यामुळे मोठा अनर्थ टळला असून प्रवाशांच्या जीवावर बेतलं होतं. तासगाव आगार प्रमुख बालाजी गायकवाड यांच्याशी आम्ही फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितले, आमच्याकडे अजून स्पष्ट माहिती आलेली नाही. ही गाडी आपलीच आहे आणि घटनेची चौकशी कराड विभागाकडून केली जाणार आहे. शेनोली स्टेशनच्या क्षेत्रात घडलेल्या या प्रकाराबाबत अजून तपशील मिळालेला नाही. आगार प्रमुखांनी दिलेल्या माहितीनुसार गाडीची तपासणी आणि देखभाल याबाबत लवकरच अहवाल येईल. या घटनेने एस टी प्रवाशांच्या सुरक्षेवर सवाल उपस्थित केले आहेत. अशा दुर्घटना वारंवार घडत असल्याने महामंडळाने गाड्यांची नियमित तपासणी वाढवावी अशी मागणी होत आहे. याबाबत तासगाव एसटी महामंडळावर काही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. एसटी बसच्या चाकाची देखभाल कोणत्या प्रकारची होते? ही दुर्घटना टाळता आली असती का? प्रवाशांच्या सुरक्षेसाठी महामंडळ काय उपाययोजना करणार आहे? चौकशीचा अहवाल कधी येईल आणि त्यानुसार कारवाई होईल का? संकेत पाटील, तासगाव.